पिकांना रासायनिक खताद्वारे विविध पोषक अन्नद्रव्यांचा पुरवठा केला जातो. ही खते योग्य वेळी आणि योग्य प्रमाणातच दिली गेली पाहिजेत. त्यामुळे खते पिकाला लागू पडून त्यांचा कार्यक्षम वापर होतो. खतांचा कार्यक्षम वापर होण्यासाठी खते देताना कोणती काळजी घेतली पाहिजे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. पिकांच्या चांगल्या वाढीसाठी खते दिली जातात, पण पिकांना दिलेली खत मात्रा पिकांकडून पूर्णपणे शोषली जात नाही. पिके त्यातील काही अंश शोषून घेतात आणि उरलेली खते वाया जातात. वापरलेल्या एकूण खताच्या प्रमाणापैकी जो काही खतांचा अंश पिके शोषण करतात आणि त्यामुळे जी उत्पादनात वाढ होते त्यालाच खत वापराची कार्यक्षमता म्हणतात. खतांची कार्यक्षमता जर वाढवायची असेल तर खते ही माती परीक्षण करूनच दिली गेली पाहिजेत. त्यामुळे पिकाला गरजे इतक्याच खतांचा पुरवठा केला जातो. संतुलित खत वापर केल्यामुळे उत्पादनातही वाढ होते, तसंच जमिनीचं आरोग्यही चांगलं राहतं. खतांची कार्यक्षमता वाढावी यासाठी खते जमिनीत पुरेसा ओलावा असतानाच द्यावीत. तसंच काही शेतकरी खते जमिनीवर फेकून देतात. असं न करता खते पिकांच्या मुळांच्या सानिध्यात द्यावीत. तर पेरणी करताना खते बियाणाखाली पेरून द्यावीत. खतांचा ऱ्हास टाळायचा असेल तर आवरण असलेली खते, ब्रिकेट्स, सुपर ग्रॅन्युल्सचा वापर करावा. युरियाचा ऱ्हास खूप लवकर होतो, त्यामुळे युरिया निंबोळी पेंडीसोबत द्यावा. युरिया आणि निंबोळी पेंड यांचं प्रमाण हे 1:5 असं असावं. पिकांच्या वाढीच्या संवेदनशील अवस्थेत खते विभागून द्यावीत. तर ठिबक सिंचनातून द्रवरूप खतांचा वापर करावा. पाण्याचा खूप जास्त वापर करणं टाळावं, कारण खते दिल्यानंतर पाण्याच्या प्रवाहासोबत खते वाहून जातात. पिकाला आवश्यक असलेल्या सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त खतांचा वापर हा फवारणीद्वारे करावा. फक्त रासायनिक खतांचा वापर न करता सेंद्रिय खतेही वापरावीत. त्यासाठी पिकांचे अवशेष जाळून न टाकता त्यापासून सेंद्रिय खते तयार करावीत. याशिवाय हिरवळीच्या खतांचाही वापर करावा. सेंद्रिय खते वापरल्यामुळे जमिनीचा सामू 6.5 ते 7.5 दरम्यान राहण्यास मदत होते. त्यामुळे खतांची कार्यक्षमता वाढण्यासही मदत होते. याशिवाय रायझोबियम, PSB, azotobacter यासारख्या जीवाणू संवर्धकाचाही वापर करावा. जमीन जर क्षारपड आणि चोपण असेल तर अशा जमिनी सुधारण्यासाठी प्रयत्न करावेत. त्यासाठी भूसुधारकांचा वापर करावा. अशा जमिनीत वरचेवर रासायनिक खतांचा वापर केला तर जमिनीचं आरोग्य अजून जास्तच खालावतं. पावसाळ्यापूर्वी दरवर्षी शेतात बांधबंदिस्ती करून मृद आणि जलसंधारणाची कामे करावीत. त्यामुळे शेतातील सुपीक माती वाहून जाणार नाही. अशा प्रकारचे उपाय केल्यामुळे आपण पिकाला दिलेली खते वाया न जाता त्यांचा पुरेपूर वापर होईल.